मंडळी, येत्या 1, 2, 3 जूनला कोकणपट्ट्यात पावसाची शक्यता पंजाब डख यांनी वर्तवली आहे. त्यानंतर राज्यात हळूहळू सर्वत्र पाऊस बरसेल असा अंदाज आहे. 2 दिवस आधीच म्हणजेच आज 30 मे रोजी मान्सून केरळमध्ये दाखल झालाय. उत्तर पूर्व भारताच्या काही भागात आणि केरळमध्ये मान्सूनचे आगमन झालंय अशी माहिती आज सकाळीच अधिकृतरित्या भारतीय हवामानशास्त्र विभागाकडून जारी करण्यात आली आहे. त्यामुळे आता मान्सूनच्या आगमनाची आतुरता लागून राहिलेल्या राज्यासह देशभरातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालाय. देशभरात यंदा चांगला मान्सून असणार आहे. सरासरीच्या 106% पाऊस पडणार असल्याचा अंदाज भारतीय हवामान विभागाने यापूर्वीच व्यक्त केलाय. त्यानुसार सध्या केरळमध्ये मान्सूनचा पाऊस सुरू झालाय. तसेच बंगालच्या उपसागरात मान्सून मजबूत स्थितीत आहे. 15 जूनच्या सुमारास मान्सून संपूर्ण महाराष्ट्र व्यापणार आहे अशी माहिती हवामान खात्याच्या तज्ज्ञांच्या माध्यमातून समोर येत आहे. IMDने यंदा महाराष्ट्रात सरासरीपेक्षा जास्तीचा पाऊस पडणार असा अंदाज व्यक्त केलाय. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना निश्चितच मोठा दिलासा मिळणार असून या अंदाजामुळे शेतकऱ्यांमध्ये मोठे प्रसन्न वातावरण पाहायला मिळत.